जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कातरखटाव येथे भव्य दिव्य विठ्ठल केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व हरण्या 622 आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मानगरचं वादळ व बुलढाणा एक्सप्रेस बबे आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर व अर्जुन आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या व शिरसवडीची रायफल आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घरणिकीचा राजा व मेहबूब आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व दिवाने आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू व शाकीर पठाण तळेगाव यांचा चिमणे आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, साखरवाडीचा बावरे आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.